जी काय वाचनाची सवय लागली ती बाबांमुळे लागली. मग ते ठकठक चंपक चांदोबांपासून आता रामचंद्र सडेकर, पु ल देशपांडे आणि मोठमोठे लेखक सगळ्यांपर्यंत जो प्रवास आहे तो फक्त बाबांमुळे झाला आहे. आणि त्या वाचनाच्या सवयीमुळे आज जे काही सुचतंय आणि जे काही आहे ते आहे. Thanks.
तो नाटक जसं ताई बोलली की नाटक करूया करूया, इथपासून 50वा प्रयोग, 50वा, इतकं कधी पोहोचलोय आम्हाला माहित नाही. पण या नाटका थ्रू मला एक खूप चांगली गोष्ट, कारण मी रत्नागिरीच आहे. सो रत्नागिरीवरून मुंबईत येऊन स्ट्रगल करून काम करणं, पण मुंबईत आणि मुंबई बाहेरच्या नाट्यगृहांमध्ये प्रयोग करण्याची संधी मला या नाटकातून मिळाली आहे. कारण मी 2014 साली पहिलं व्यावसायिक नाटक केलं, त्याच्यानंतर डायरेक्ट 2024. सो दादाने हा जो 10 वर्षाचा माझा गॅप
भरून काढला.
पण खूप आम्ही मजा करतो नाटकात. आता तुम्हाला बोलतानाच कळलं असेल की ती बोलत होती, ही मला चकण्या डोळ्याने बघत होती, हा बोलत असताना याने एक ऑप्शन दिले. सो ही मजा आम्ही नेहमीच करत असतो. पण ह्या नाटकात मला सांगायला आवडेल सर्वात महत्त्वाचं, मी जेव्हा या नाटकामध्ये गॉडफादर नावाची भूमिका करतो तेव्हा माझ्याबरोबर मी एकटा नसतो, माझ्यासमोर एक केबिन असते या साईडला, लेफ्ट साईडला. आणि त्या केबिनमध्ये सुनील नार्वेकर असतात, परत आशिष असतो, आमचा प्रथमेश असतो जो गॉडफादरला गोल गोल फिरवत असतो. सो हे सगळे आमच्या नाटकाची बॅकस्टेजची टीम पूर्ण आमच्यासोबत असते. सो त्यांच्या सगळ्यांमुळे आणि आमच्यामुळे आम्ही या 50वा प्रयोग करतो.
या 50व्या प्रयोगाच्या टप्प्यावर मला आवर्जून उल्लेख करायचा आहे तो माझा पार्टनर आणि सोहम प्रोडक्शनचे निर्माते सचिन कदम यांचा आणि आमचे सूत्रधार गोट्या सावंत यांचा. कारण दोघांशिवाय हा टप्पा खरंच खूप कठीण होता. आणि तशीच माझी संपूर्ण टीम, संपूर्ण टीम म्हणजे संपूर्ण टीम
संपूर्ण टीम आणि वैभव जाधव.
आणि वैभव जाधव ह्या सगळ्यांचा आवर्जून उल्लेख करेन. कारण कुठलेही महत्वाचे टप्पे पार करताना तुमची टीम खूप छान असणं गरजेचं आहे. म्हणजे आमचं ना आता हल्ली मोठे दौरे करता येत नाहीयेत, पण छोटे छोटे दौरे पण लागतात ना, कधी एकदा दौऱ्यावर जातो असं होतंय. कारण ते 2-4 दिवस जे काय असतो ना, फुल धमाल मस्ती चालू असते. जसं भाग्यश्री बोलली, प्रयोगाच्या वेळी सिन्सिरिटी असते, पण बाकी दौऱ्यात खूप धमाल असते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे रसिक प्रेक्षक. कारण ह्या 50 प्रयोगांच्या टप्प्यात आम्हाला कित्येक म्हणजे जवळजवळ रोजच्याच प्रयोगांना आम्हाला रिपीट ऑडियन्स पण येऊन भेटले आहेत की मी मागच्या वेळी मी आणि बायको आलो, मी बायको आई बाबा आम्ही सगळ्यांना घेऊन आलोय, कोणी कपल आलंय मग ते त्यांच्या फ्रेंड्सना घेऊन आलंय. सो रिपीट ऑडियन्स सुद्धा आमच्या नाटकाला खूप आहे. आणि अगदी पहिल्या प्रयोगापासून, म्हणजे निर्माता म्हणून माझं हे नवीन नाटक आहे, पहिलंच नाटक आहे, परंतु अगदी पहिल्या प्रयोगापासून प्रेक्षकांनी जो पाठिंबा दिलाय आणि जे प्रेम दिलंय त्याच्यामुळे हा 50 प्रयोगांचा टप्पा असा पार झालाय.
क्या बात आहे. खरं तर आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून एक क्विक आता शेवटचा प्रश्न घेते, पण त्याआधी दादा, की खरं तर नाटकाचा विषय हा वडील आणि मुलांचा आहे, कारण का आता फादर्स डे झाला होता आणि खूप व्हिडिओज व्हायरल होत आहेत. सो सो वडिलांचा विषय, मुलाचा विषय आहे आणि प्रत्येक वडिलांनी मुलाने आणि मुलीने आणि वडिलांनी बघावं असं नाटक आहे. सो त्याविषयी तरी सांग. पण सगळ्यांना आपल्या वडिलांना जर thank you म्हणायचं असेल, आपण खूप एक म्हणतो ना की वडिलांना मिठी मारायची असते, कधी thank you आपण म्हणत नाही. जर सर्वांना आपल्या वडिलांना thank you म्हणायचं असेल तर काय असेल? आणि पहिल्यांदा हे नाटक का वडिलांनी आणि मुलांनी बघावं आणि आईने वडिलांनी का बघावं हे सांग.
मी थोडीशी दुरुस्ती करेन की हे नाटक जसं वडिलांनी आणि मुलांनी एकत्र बघावे, तसंच हे नाटक नवरा बायकोचं एक रिलेशन दाखवतं, वडील आणि मुलांचं रिलेशन दाखवतं, वडील आणि मुलीचं रिलेशन दाखवतं, भावा बहिणीचं रिलेशन दाखवतंय, आईचं मुलांसोबतचं रिलेशन दाखवतंय, एका स्ट्रेंजर बरोबर एखादा स्ट्रेंजर घरात आला की काय होतं त्याचं रिलेशन दाखवतंय. सो हे प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीसाठी हे नाटक आहे. म्हणजे जसं म्हटलं की नाटकाच्या नावाप्रमाणेच प्रत्येकाला हे वाटेल की अरे हा प्रसंग किंवा ही व्यक्तिरेखा आपल्या घरी आहे, म्हणून या नाटकाचं नाव thet तुमच्या घरातून आहे. आणि तुझा दुसरा प्रश्न की येस, प्रत्येकजण बाबांना thanks म्हणतोच. मी यासाठी बोलेन की जे काय आत्ता लिहितोय, दिग्दर्शित करतोय, जे काय अभिनयाचं थोडंफार अंग आहे ते म्हणजे माझ्या घरात कोणालाही त्याचा काही गंधही नाही आहे अभिनयाचा, लिखाणाचा किंवा याचा. पण येस, जी काय वाचनाची सवय लागली ती बाबांमुळे लागली. मग ते ठकठक चंपक चांदोबांपासून आता रामचंद्र सडेकर, पु ल देशपांडे आणि मोठमोठे लेखक सगळ्यांपर्यंत जो प्रवास आहे तो फक्त बाबांमुळे झाला आहे. आणि त्या वाचनाच्या सवयीमुळे आज जे काही सुचतंय आणि जे काही आहे ते आहे. Thanks.
मला सुद्धा ह्या निमित्ताने माझ्या वडिलांना thanks म्हणायचंय. कारण मी जसं आधी बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये सांगितलं की आधी त्यांचा सपोर्ट नव्हता, पण त्यांनी काम बघितल्यानंतर त्यांना विश्वास बसला की काहीतरी नक्कीच माझी मुलगी करेल. आणि त्यांनी जेव्हा तिथून जो मला सपोर्ट सुरू केलाय, ते म्हणजे मला कोणाला सांगायची गरजच लागत नव्हती केव्हाच. प्रत्येकाला ते स्वतःहून सांगायचे की माझ्या मुलीने या सिरियलमध्ये काम केलंय, माझ्या मुलीने त्यात, म्हणजे माझा PR खरं तर <laughs> माझे बाबा आहेत <laughs> असं म्हणायला खरं तर हरकत नाही. सो येस, त्यांचा हा जो विश्वास आहे माझ्यावरचा, त्यांचं जे माझ्यावरचं प्रेम आहे, त्याच्यामुळे आज मी इतक्या काय म्हणूयात, इतकी छान मी वावरू शकतेय आणि कॉन्फिडेंटली काम, आत्मविश्वासाने काम करू शकते. So thank you so much. मला तुम्ही पाठिंबा दिलात आणि मला नेहमीच सपोर्ट केला.
तू तर फक्त नावच लावतोस ना बाकी.
हां.
येस. माझ्यासाठी हेवी प्रश्न आहे हा, कारण माझे बाबा फार बोलत नाही. माझे बाबा खूप मितभाषी आहेत आणि जे लहानपणापासून मी त्यांना बघत आले की अगदी फार न बोलता स्वतःचं काम निमूटपणे करणं आणि ती जी एक मला ते खूप अगदी प्रकर्षाने आठवतात की ऑफिसला जायचं, काही फार ते बोलायचं नाही, पण त्यांना दिलेलं काम व्यवस्थित ते पार पाडायचं, हे ते करत आले आणि खूप सायलेंटली ते सपोर्ट करत राहिले मला, की स्वतःच्या गरजा त्या सगळं सगळं बाजूला सारून ते त्यांनी मला सपोर्ट केला. माझ्याही घरात कोणीच ह्या क्षेत्रातलं नव्हतं, त्याच्यामुळे सुरुवातीला ती एक भीती, ते दडपण होतं, पण कुठेतरी बाबांना तो एक कॉन्फिडन्स वाटला. अगेन ते फार बोलत नाहीत, बऱ्याचशा गोष्टी ते बोलून दाखवत नाहीत, पण त्यांनी माझ्यासाठी खूप गोष्टी केल्यात मूकपणे, काही न बोलता. त्याच्यामुळे माझ्यासाठी कधी कधी तो एक इमोशनल मोमेंट असतो की ते ते बोलून नाही दाखवत, पण मला ते जाणवतं. ती माया, ते ते मला खूप आपुलकी ती जाणवते, ते प्रेम जाणवतं. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी thank you म्हणणं मला खूप कमी वाटतं. मी भरभरून जितकं मला करता येईल तेवढं मला करावंसं वाटेल त्यांच्यासाठी.
ही म्हणाली तसंच माझेही बाबा असे काही फार शब्दातून व्यक्त करणारे नाहीयेत. पण त्यांचं प्रेम म्हणजे माझी सगळी कात्रणं त्यांनी एक व्यवस्थित छान जपून ठेवली आहेत. माझे कुठले कुठले फोटो, माझ्याबद्दलचं आलेलं काही ते त्यांनी व्यवस्थित जपून ठेवलंय. आणि माझं कुठेही या क्षेत्रातलं काहीही असेल तिथे ते असतात. तर त्यांच्या त्या असण्यासाठी thank you म्हणायचंय मला त्यांना.
मी जो काय आहे आत्ता, या माझ्या पायावर उभा आहे, तो सगळा फक्त माझ्या आईवडिलांमुळे आहे आणि बाबांमुळे आहे. आणि यापुढेही जे मी उभा राहीन तेही माझ्या आईवडिलांमुळेच आहे. आणि मी आयुष्यात काहीही केलं नाही तरी मी सुखाने जगू शकतो एवढं त्यांनी माझ्यासाठी करून ठेवलं. तर thank you. आणि काय मी thank you is nothing in front of everything, पण thank you, thank you. मी तुमच्या घरी जन्माला आलो. Thank you, thank you very much.
तुम्ही कोकणातलो असेल तर कोकणात काय बापसाक कधी thank you बोलत नाहीत. तर कोकणात बापसाक एवढाच म्हणतात की मी जा काय करतोय तू पाठीशी उभं राह. सो मी माझ्या वडिलांना नेहमी सांगतो, मी जा काय करतोय कोकणापासून मुंबईपर्यंत त्या सगळा करताना चांगला वाईट काय पण असो, तू पाठीशी उभं राह आणि माझं बापूस माझ्या पाठीशी आहे.
क्या बात आहे. आणि 50वा टप्पा खूप गाजत वाजत गेलेला आहे. असे 100-150 अनेक टप्पे गाजायचे आहेत. <laughs> नक्कीच नक्कीच. पण खूप शुभेच्छा आणि कमाल नाटक आहे आणि प्रेक्षकांचा जो प्रतिसाद मिळतोय खूप छान वाटतंय. सो जाता जाता प्रसाद दादा एकदा थेट तुमच्या घरातून सगळ्यांच्या तोंडून होऊन जाऊ.
सो तुमच्या घरातील तुमच्यासाठी केलेलं हे नाटक आहे, थेट तुमच्या घरातून. मी अगदी हक्काने सांगतो की तुमच्या आवडीचे सगळे कलाकार आम्ही ह्या नाटकात आहोत आणि नाटक पाहायला आल्यावर तुम्ही स्वतःशी रिलेट कराल. जेवढं हसाल तितकंच डोळ्यात टचकन पाणी सुद्धा येईल याची मी गॅरंटी देतो तुम्हाला. सो या सहकुटुंब या, अगदी लहान मुलांपासून म्हातारा कोतारापर्यंत सगळे या आणि एन्जॉय करा.
थेट तुमच्या घरातून.
Thank you. थेट तुमच्या घरातून.
तुमच्या